6 बोगदे खरं तर 701 किलोमीटरच्या या संपूर्ण महामार्गावर बनवण्यात आलेले आहेत. मात्र त्यामधला सर्वात मोठा बोगदा जो आहे तो इगतपुरी जवळ बनवण्यात आलेला आहे. इगतपुरी ते आमने हे अंतर जे आहे ते 76 किलोमीटरचं असणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आता चौथ्या आणि अखेरच्या टप्प्याचं लोकार्पण जे आहे ते समृद्धी महामार्गाचं झालेलं आहे. तर आता एकंदरीत मुंबई ते नाशिकचा प्रवास असेल किंवा मुंबई ते नागपूरचा प्रवास असेल तो अतिशय सोपा होणार आहे, कमी वेळामध्ये होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर हा अखेरचा टप्पा होता आणि तो अखेरचा टप्पा देखील आता खुला झालाय.
अनावरण झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब
त्यामुळे हा अखंड 701 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग जो आहे तो आता जनतेच्या सेवेत आहे. बोगद्यांची एकत्रित लांबी जर आपण बघितली तर 11 किलोमीटरची असणार आहे. इगतपुरी या ठिकाणी 7.78 किलोमीटर लांबीचा सर्वात मोठा बोगदा जो आहे तो बनवण्यात आलेला आहे.
अनावरण झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते,
7.78 किलोमीटर लांबीचा हा बोगदा आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीशिवाय आणि अतिशय सोप्या पद्धतीनं नागरिकांना प्रवास करणं शक्य होणार आहे. फडणवीस आणि शिंदेंनी मात्र आता एकाच गाडीतून प्रवास केलेला आहे.
साहेब यांच्या हस्ते
दादा मात्र वेगळ्या गाडीमध्ये बसले असल्याचं आपल्याला बघायला मिळालंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांचे सारथी या ठिकाणी एकनाथ शिंदे हे बनलेले आहेत, मात्र अजितदादा वेगळ्या वाहनामध्ये बघायला मिळालेले आहेत.
कापून बोगद्याच्या प्रवेश
एकंदरीत आपण जर बघितलं तर याचा कोणता वेगळा राजकीय अर्थ घ्यायचा आहे का किंवा केवळ सहजरित्या दादा वेगळ्या गाडीमध्ये बसले हे अद्याप कळू शकलेलं नाहीये.
मान्यवरांच्या हस्ते इथे पार पडलेला आहे.
मात्र चर्चा निश्चितच रंगलेली आहे.
अनावरण आता माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते
मात्र आपण पाहतोय दादा भुसे असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील यांच्या हस्ते या ठिकाणी समृद्धी महामार्गाचं लोकार्पण जे आहे ते करण्यात आलेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर नाशिकला सध्या पालकमंत्री नाही आहेत, मात्र तरी सुद्धा जे माजी पालकमंत्री अर्थातच दादा भुसे ते सुद्धा या ठिकाणी समृद्धी महामार्गाच्या लोकार्पणासाठी पोहोचले असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
औपचारिक उद्घाटन फीत कापून बोगद्याच्या प्रवेश मान्यवरांच्या हस्ते इथे पार पडलेला आहे.
समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालेलं आहे आणि मुंबई ते नागपूरचा जो 16 तासांचा प्रवास होता तो केवळ 8 तासांवर आता येऊन ठेपलेला आहे.
अनावरण आता माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते
तर इगतपुरी ते मुंबईचा जो प्रवास आहे तो देखील कमी वेळेत होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा चौथा आणि अंतिम टप्पा आहे ज्याचा आज लोकार्पण झालाय, जो टप्पा आज सुरू झालेला आहे.
औपचारिक उद्घाटन फीत कापून बोगद्याच्या प्रवेश
खरं तर समृद्धी महामार्ग देशाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासामध्ये महत्त्वाची भूमिका निश्चितच बजावणार आहे, कारण एकंदरीत आपण जर बघितलं तर हा सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि आज हा प्रोजेक्ट जो आहे तो पूर्ण झाला असल्याचं आपण म्हणू शकतो, कारण आजपासून जनतेसाठी संपूर्ण 701 किलोमीटरचा हा महामार्ग हा खुला झालेला आहे.
अनावरण झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते
खरं तर 10 जिल्हे या समृद्धी महामार्गामध्ये येतात आणि 11 अप्रत्यक्षरित्या जिल्हे येतात.
आता पार पडतंय.
मात्र यामध्ये अमरावती असेल, औरंगाबाद असेल, नाशिक असेल अशा मोठ्या जिल्ह्यांचा सुद्धा समावेश असल्याचं आपण पाहतो.
अनावरण झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते.
या प्रमुख क्षेत्रांमधून हा समृद्धी महामार्ग जातो आणि या महामार्गामुळे खरं तर इतरही 14 जिल्ह्यांसोबतचा संपर्क जो आहे तो आता वाढलेला आहे. मुंबई अनेक महत्त्वाच्या जिल्ह्यांसोबत जोडली गेलेली आहे. नागपूर ते मुंबई प्रवास सोपा झालेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा राज्याच्या आर्थिक विकासासाठी देखील अतिशय महत्त्वाचा आहे. आर्थिक विकासाला सुद्धा चालना देणार आहे आणि एक महत्त्वाचा आणि सर्वात ड्रीम प्रोजेक्ट म्हणता येईल, गेम चेंजर प्रोजेक्ट आपल्याला हा समृद्धी महामार्ग हा सरकारच्या दृष्टिकोनातून म्हणता येणार आहे.